तालुक्यातील अग्रण धुळगाव या गावामध्ये आलो आहे. शिवदास आपले सरपंच आहे तिथं. आणि वायू गुणवत्ता तपासणी करण्यासाठी म्हणजे याच्यापूर्वी आपण प्रत्येक महिन्यात असं करत गेलो आहे, परंतु होळीच्या पूर्वी आणि होळीच्या नंतर म्हणजे धुळवड झाल्यानंतर काय फरक पडतो का हवेचा, हे बघण्यासाठीची आपली तपासणी ही स्पेशल चालली आहे. आणि ही आपल्याला माझी वसुंधराचा आता जे अंतिम टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी लगेच आता 15 तारखेपासून आपण फॉर्म भरायला सुरुवात करतो. 1 तारखेपासून 15 एप्रिलपर्यंत पूर्णतः करायची आहे, तर त्याच्या आत हे आपल्याला सबमिट करायचं आहे. त्याच्यामध्ये निर्देशांक काढायचं चाललेलं आहे वायूचा ह्या गावाचा. आणि आपण वेगवेगळ्या प्रकारची तपासणी केली आहे. ह्याच्यामध्ये डस्ट पार्टिकल्स केलेले आहेत, धुळीकण जे 1 मायक्रॉनचे आहेत, 2.5 मायक्रॉन आणखी 10 मायक्रॉन हे केलेले आहे. आणि त्याचबरोबर विषारी काही घटक आहेत का हे बघण्याचं पण आपण दुसरं एक मशीन लावलेलं आहे, त्याच्यामध्ये करतोय. साधारणपणे 24 तास इथली तपासणी चालणार आहे GPS through. आणि याच्यामध्ये सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड असे विषारी घातक काही ह्या हवेमध्ये गुणधर्म आहेत का हे बघण्यासाठीचं पण चाललं आहे. आपण आतापर्यंत जवळजवळ 4 तपासण्या झालेल्या आहेत, ते यावरून गावाचा निर्देशांक वेगवेगळ्या सीझनला कसा आहे हे लक्षात येईल, यासाठीची तपासणी आहे. मला आतापर्यंत जे सहकार्य मिळालं ही तपासणी करण्यासाठी याबद्दल मी ग्रामपंचायतीचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.